अजून तर तसं कोण दिसत नाही आहे आणि ट्रेन यायला पण तसं अजून बराच वेळ आहे. हे आहे आमचं कुडाळ रेल्वे स्टेशन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आता आहे कुडाळ स्टेशनला, कुडाळ रेल्वे स्टेशनला. तर मी आलो आहे जनशताब्दी ट्रेनसाठी, कारण माझी आई चालली आहे मुंबईसाठी. तर तिला सोडण्यासाठी म्हणून मी आलो होतो. तर ट्रेन यायला तर अजून बराच वेळ आहे, चार पन्नासचा टाईम आहे आणि आम्ही आत्ताच आलो आहे. तर आमच्याकडे सामान भरपूर होतं म्हणून आम्ही लवकर आलो. तर सोबत बाबा पण आलेले आणि सामान भरपूर असल्यामुळे मला पण यावं लागलं. तर बाबा सोडून तर गेलेत आम्हाला, तर मी थांबलो आहे. तर ट्रेनमध्ये आईला बसवेन आणि मग मी घरी जायला निघेन. तर खूप दिवसानंतर मी <laughs> कुडाळ रेल्वे स्टेशनला आलो आहे. तर गर्दी तर एवढी नाही आहे. तर त्या तिकडे बसली आहे आई शेडमध्ये. तर मित्रांनो, हे आपले कुडाळ रेल्वे स्टेशन जे तुमच्या आमच्या परिचयाचं आहे. याचं बाहेरील रिनोव्हेशन भारी केलं आहे, पण आतील भागात म्हणजे प्लॅटफॉर्मवर वगैरे काहीच असं पत्रे वगैरे घातले नाही आहेत, त्यामुळे बाहेरचा भाग सगळा उघडा आहे. आणि इथे लागली आहे मालगाडी, जी दगडी कोळशाने भरलेली आहे. आणि हे मगाचपासून एकटक एकाच ठिकाणी बघतात, काय शोधतात त्यांचं त्यांना माहिती. अजून गाडीला यायला पण बराच वेळ आहे, आम्ही खूप लवकर आलो. तर गाडीचा टायमिंग आहे चार चाळीसचा, तर आत्ताशे वाजले चार, सव्वा चार झाले. आणि ही लागलेली मालगाडी ती पण निघाली.
महाराष्ट्र मिनट को जाने वाली गाड़ी नंबर एक दो शून्य पाँच दो मडगांव मुंबई छत्रपति शिवाजी महाराष्ट्र मिनट जनशताब्दी एक्सप्रेस अपने निर्धारित समय से तीस मिनट की देरी से जाएगी.
आणि अजून गाडी यायला अजून अर्धा तास जाईलच, तर आता वाट बघण्याशिवाय काहीच पर्याय. आमची गाडी तर आली नाही, पण ही मांडवी एक्सप्रेस गाडीची अनाउन्समेंट झाली, मुंबईवरून येणारी होती ती, आणि ही गाडी तर आली आहे.
Chhatrapati Shivaji Maharashtra Miraj Madgaon Mandvi Express is arriving shortly on platform number five.
हे गाडीला गर्दी पण बऱ्यापैकी आहे. गाडी बराच वेळ प्लॅटफॉर्मला थांबवली आहे आणि मुंबईहून येणारे लोक बरीच आहेत, जी सुट्टीसाठी मुंबईला गेलेली ती माणसं परतली आहेत. गाडीला गर्दी बेफाम आहे.
नंबर एक दोन शून्य पाच मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज
तर मित्रांनो, फायनली मी घरी आलो आहे आता. तर घरी आता येईपर्यंत मला साडेसहा पावणेसात झाले. हातपाय वगैरे धुतले, देवाला दिवा वगैरे लावला आहे आणि आता जसं बसलो आहे. तर आता काय जेवण वगैरे तर बनवायचं काही नाही, कारण दुपारी आईने जेवण वगैरे बनवलं होतं. तर आता आम्ही दोघंच जण आहोत, बाबा आणि मी. तर ते बाबा आल्यावर आता आम्ही जेवून घेऊ. तर गाडी तशी बऱ्यापैकी लेटच झाली, अर्धा तास म्हणेपर्यंत एक तास गाडी लेट झाली. तर त्यामुळे मला पण घरी यायला लेट झालं, त्यामुळे मध्ये पण काही शूट करता नाही आलं. तर बाकी जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.